जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू, रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांनी स्वागता हे गीत गाईले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. भिक्खु संघ साथीला प्रशांत चित्त चालती, भिक्खु संघ साथीला प्रशांत चित्त चालती. बुद्ध नाम एक मुखे सुस्वरात बोलती, बुद्ध नाम एक मुखे सुस्वरात बोलती. हर्ष भरे जागली वसुंधरेची घरकुले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. भंते भदंताचे पहा शुद्ध स्नान संपले. भंते भदंताचे पहा शुद्ध स्नान संपले. सुगंधमय उपासिकांनी पुष्पहार गुंफले. सुगंधमय उपासिकांनी पुष्पहार गुंफले. कुंकवाचे जागी त्यांनी अष्टगंध लावले. दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्ध.
या जगातील पहिले वैज्ञानिक, या जगातील पहिले शास्त्रज्ञ, या जगातील पहिले डॉक्टर, या जगातील पहिले मार्गदर्शक, या जगातील पहिले शिक्षक, स्वतः ज्ञानमूर्ती व इतरांना ज्ञानामृत पाजणारे त्रिलोकपाल महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना मी प्रथम त्रिवार अभिवादन करतो. पंचेचाळीस वर्ष पायी फिरून त्यांनी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या सुखासाठी, लोकांच्या मंगलासाठी, लोकांच्या रक्षणासाठी उपदेश लिहिला त्यांचा सद्धम्म आणि त्या सद्धम्माचा गेल्या सव्वीसशे वर्षापासून प्रचार आणि प्रसार करणारा त्यांचा श्रावक संघ जगातील या सर्वश्रेष्ठ त्रिरत्नांना मी प्रथम त्रिवार अभिवादन करतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, माणूस बनून वागण्याचा अधिकार दिला आणि आम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ही तत्वप्रणाली बहाल करण्यासाठी दिली. तेव्हापासून खऱ्या अर्थाने आम्ही माणूस म्हणून या जगामध्ये जगत आहोत. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याप्रती माझं राहिलेलं उरलेलं आयुष्य मी समर्पित करतो.
या ठिकाणी उपस्थित असलेले पूज्य भदंत धम्मबोधीजी थेरो यांना सुद्धा वंदन करतो. त्याचप्रमाणे भंते प्रज्ञावंत आणि श्रामणेर संघाला सुद्धा मंगलकामना करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला शिवाजीनगर येथील जनसमुदाय त्यांना सुद्धा मंगलकामना करतो. श्रामणेरांनी सरळ बसायचं आहे, आपसात बोलायचं नाही आहे. श्रामणेर संघाला प्रशिक्षण सुरू आहे, मग त्यांचं प्रशिक्षणही झालं पाहिजे आणि तुम्हालाही मार्गदर्शन झालं पाहिजे. दोन्ही गोष्टी साधण्याचा प्रयत्न होत असतो आणि तो करावाच लागतो. म्हणून श्रामणेर संघाने प्रत्येक गोष्ट नीट ऐकावी, समजून घ्यावी. मी शिवाजीनगरला काय बोललो हे तुम्हाला वर्गामध्ये मी विचारीन. तर आपलं सर्वश्रेष्ठ श्रद्धास्थान आहे बुद्धरूप. बुद्धरूप प्रत्येकाच्या घरात असते, प्रत्येकाच्या घरात ते असायला पाहिजे, प्रत्येकाच्या घरात ते आम्ही आणलं पाहिजे. बुद्धरूप, बुद्धाची मूर्ती नाही, काय आणलं पाहिजे? बुद्धरूप. हं? कारण मूर्ती म्हणजे जशीच्या तशी आणि रूप म्हणजे अशा प्रकारचं बुद्धाचं रूप असावं असा एक तो अंदाज असतो, त्याला म्हणतात बुद्धरूप. आणि आज आपल्याला जे काही दिसते आहे ती बुद्धांची मूर्ती नाही, ते बुद्धांचं रूप आहे. कारण तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर सहाशे वर्षांनी राजा कनिष्कानं ती मूर्ती ते रूप घडवलं. सहाशे वर्षानंतर त्यावेळेस राजा कनिष्कानंही बुद्धांना पाहिलं नव्हतं आणि त्या कारागिरानं ज्यानं बनवलं त्यानंही तथागतांना पाहिलं नव्हतं. मग साहित्याचा आधार घेतला, साहित्याचा आधार घेऊन तशा प्रकारचं ते रूप घडवलं. उंची, रंग, पाय, हात, हाताचे बोटं, उष्णिष्क, डोक्यावर असलेलं उष्णिष्क, असं सगळं कसं साहित्याचा आधार घेऊन तशा प्रकारचं ते घडवलेलं आहे. आणि त्यानुसार पहिलं रूप राजा कनिष्काने बनवलेलं आहे. तेव्हापासून बुद्धरूप घडायला लागली आणि म्हणून ती बुद्धरूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आहेत. जळगावमध्ये वेगळं आहे, मुंबईमध्ये वेगळं आहे, बुलढाण्यात वेगळं आहे, औरंगाबादला वेगळं आहे, भारतात वेगळं आहे, जपानमध्ये वेगळं आहे, श्रीलंकेत वेगळं आहे, थायलंडमध्ये वेगळं आहे. त्याचं कारणच ते आहे की ते रूप आहे अशा पद्धतीचं तथागतांची देहयष्टी असावी, अशा प्रकारचं त्यांचं रूप असावं, असा एक तो कयास बांधलेला आहे. म्हणून हे बुद्धरूप आमचं सर्वश्रेष्ठ श्रद्धास्थान आहे. म्हणून आम्ही ते आमच्या घरात ठेवलंच पाहिजे, ठेवलंच पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी आता बुद्धरूप यायला लागलेत. अष्टधातूचे आहेत, पितळीचे आहेत, चांगल्या चांगल्या सिमेंटची आहेत. तर अशा प्रकारचं कोणतंही बुद्धरूप आपल्या घरात असणं जरुरी आहे. कारण ते काय, ते आमचं सर्वश्रेष्ठ श्रद्धास्थान आहे. म्हणजे बुद्धरूप आमच्या घरात कुठे असावं? आमच्या घरामध्ये ते जमिनीपासून साडेतीन फुटावर असावं. मग साडेतीन फुटावर ते का असावं? तर आम्ही जर आमच्या घरामध्ये खुर्चीवर बसलो, सोफ्यावर बसलो, पलंगावर बसलो, तर बुद्ध बुद्धरूप आपल्या डोक्याच्या वरच आलं पाहिजे. कुठं आलं पाहिजे? आपल्या डोक्याच्या वरच आलं पाहिजे. कारण ते सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ते आम्ही त्याला अधिष्ठित केलं पाहिजे. अधि म्हणजे श्रेष्ठ, उंच, स्थान म्हणजे स्थान, ठिकाण, उंच ठिकाण, अधिष्ठान. आम्ही अशा प्रकारचं अधिष्ठान त्यांच्यासाठी आमच्या घरामध्ये केलं पाहिजे. आणि बुद्धरूपाखाली, बुद्धरूपाच्या खाली आम्ही काशाय वस्त्र टाकलं पाहिजे, अर्धा मीटर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीखाली आम्ही शुभ्र वस्त्र टाकलं पाहिजे. बुद्धरूपाच्या खाली आम्ही चिवराचं कापड का टाकावं? तर बुद्ध ज्यावेळेस कुठं जात असत त्यावेळेस ते आपलं आसन पहिल्यांदा टाकत आणि त्याच्यावर ते बसत असत. मग ते झाडाखाली बसत, मग ते कुठं प्रवचनाला बसत, राजाच्या घरी ते जात असत, मौल्यवान राजाचं आसन, पण त्याच्यावरही ते आपलं आसनच टाकत असत. आणि म्हणून त्यांचं आसन कोणत्या रंगाचं होतं? काषाय वस्त्र, चिवराचं कापड. म्हणून आम्ही त्यांचं रूप शुभ्र वस्त्रावर ठेवू नये, कारण शुभ्र वस्त्राचा आणि तथागतांचा आयुष्यात कधी संबंधच आला नाही, कधी संबंध आला नाही. आता काही लोक म्हणतात की बाबा ते पांढरा रंग हे पावित्र्याचं प्रतीक आहे म्हणून आम्ही ठेवतो, पावित्र्याचं प्रतीक आहे म्हणून आम्ही ठेवतो. तर मी त्यांना असं सांगतो, त्यावेळेस ते लोक मान्य करतात आणि जसं जसं ते मान्य करतात तसं तसं मग त्या बुद्धरूपाखाली पीतवस्त्र ठेवल्या जात आहे. मी जिथे जिथं जातो तिथे तिथे पहिल्यांदा हा बदल करतो. नाशिकमध्ये तसंच केलं मी. नाशिकमध्ये मला कापड भेटलं होतं चिवरा, चिवर म्हणून त्यांनी कापड दान केलं. सोळा मीटर कापड होतं ते, त्याचे अर्ध्या अर्ध्या मीटरचे तुकडे केले. कोणाकोणाकडे आहे बुद्धरूप, त्यांनी हात वर केले, चला घ्या याच्या खाली ठेवा जायचं. तर अशा प्रकारचं त्यांच्या लक्षात जर आणून दिलं तर ते समजून घेतात. खरं आहे ना, ते जे सत्य आहे ते आहे. त्याच्यानंतर तथागतांच्या रूपाच्या डावीकडे त्यांच्यापेक्षा कमी उंचीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती ठेवावी, कारण बाबासाहेब बाबासाहेबांनी बुद्ध आम्हाला दाखवले ना, आम्हाला काय माहित होतं. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली छप्पन साली बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती, त्यावेळेस या भारतातून बौद्ध धम्म नामशेष झाला होता. लोक बुद्धांचं नाव विसरले होते. अशा परिस्थितीत बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. म्हणून त्यांचं असणं गरजेचं आहे. ते बोधिसत्व होते आणि म्हणून त्यांच्या रूपाच्या बाजूला आम्ही त्यांचा फोटो ठेवावा किंवा त्यांची मूर्ती ठेवावी.
आम्ही ज्यावेळेस कार्यक्रम करतो, कोणताही कार्यक्रम असेल, घरगुती कार्यक्रम असेल, जे दहा संस्कार आहेत हे दहा संस्कार आम्ही आमच्या घरात यापन केले पाहिजे. दहा संस्कार, दहा संस्कार मी तुम्हाला लिहून दिले का? लिहून दिले का? भंतेजींनी समजावून सांगितले का? दुसरा संस्कार कोणता आहे? भंतेजीला माहीत, तुम्ही लिहिलं आणि त्यानं सांगलं. दुसरा संस्कार कोणता आहे? ते पाठ करा. हा, दहाचे दहा संस्कार पाठ झाले पाहिजे. हा संस्कार करायच्या वेळेस आम्हाला तिथे काय करावं लागते? अधिष्ठान करावं लागते. अधिष्ठान करताना त्याची मांडणी सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने केली पाहिजे ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली दीक्षाभूमीवर केली होती, तशाच पद्धतीची आम्ही ते मांडणी केली पाहिजे. आमच्या बापाने जे सांगितलं तेच आम्ही ऐकलं पाहिजे, तेच आम्ही केलं पाहिजे. मग बाबासाहेबांनी त्यावेळेला तिथे काय काय ठेवलं होतं? काय काय होतं तिथे? तिथे चिवराचं कापड होतं, त्याच्यावर बुद्ध रूप होतं. ते मध्य प्रदेशातून मागवली रात्री नऊ वाजता ती मूर्ती. तेरा तारखेच्या रात्री नऊ वाजेपर्यंत मूर्तीच्या रूपाची व्यवस्था झाली नव्हती. त्या म्युझियममधून फोन केला बाबासाहेबांनी त्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशच्या, आणि मग ते रात्री नऊ वाजता ते रूप आलं. ते खूप दिवसाची रूप तिथे ठेवलेलं होतं, ते घाण झालं होतं. मग त्याला वेळेवर कशानं साफ करायचं हा प्रश्न पडला होता. मग पोलीसवाला म्हणे, साहेब म्हणे मी तुम्हाला काही सुचू का? म्हणे हा, आमच्याकडे पॉलिश असते म्हणे, त्या पॉलिशनं सगळं निघून जाते. बरं बरं बरं. त्यानं त्या शिपायानं ती मदत केली आणि ते रूप साफ करून दिलं. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी तिथे एक काय ठेवलं, पाण्यात पाण्यासाठी कच्चं मडकं ठेवलं. काय ठेवलं? कच्चं मडकं. त्या मडक्यात त्यांनी काय केलं, तीन पदरी धागा टाकला त्याच्यामध्ये, आणि ते सुत्त धागा कुठपर्यंत धागा, जोपर्यंत त्याला तीन पदरी करत नाही तोपर्यंत तो धागा है. आणि तीन पदरी एकदा झाला की मग झालं ते सुत्त. काय करा ते सुत्त कोणाकडे दिलं? बाबासाहेबांना दीक्षा कोणी दिली? कोणी दिली?
पूज्य भंते चंद्रमणी महास्थवीर त्यांच्या हातात दिलं. आणि मग ते सुत्त तिथे असणारे आठ भिक्षू होते. किती? आठ. त्या आठ भिक्षूंच्या ते हातात होतं आणि त्यानंतर त्यांनी ते बाबासाहेबांच्या हातात दिलं, माईसाहेबांच्या हातात दिलं. कोणी? त्या भंतेजींनी. हे बाबासाहेबांनी केलं ना, बाबासाहेबांनी केलं नाही, आमच्या बापानं केलं ना, आम्हाला करायला काय हरकत आहे, आहे का? तिथे आणखीन काय काय होतं? तिथं फळं होते, होते का? फळं होते तिथं, फुलं होते, फुलं होते. म्हणजे असं सगळं साहित्य कधी होतं? चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली तिथे ती सुरुवात आहे. आम्हाला ज्यावेळेस दीक्षा दिली त्यांनी त्यावेळेस ती सुरुवात आहे. मग त्याच पद्धतीनं आम्ही ते केलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट नाशिकमध्ये मी सुरू केलेली आहे. एकशे चार बुद्ध विहार आहेत नाशिकमध्ये. त्या एकशे चार बुद्ध विहारापर्यंत मी माझा संदेश पोहोचवला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली नऊ वाजून पाच मिनिटांनी दीक्षा दिली. किती? नऊ वाजून पाच मिनिटांनी. आणि बाबासाहेबांनी शेवटच्या भाषणात सांगितलं की दर रविवारी नवीन झालेल्या बौद्धांनी बुद्ध विहारात आपल्या कुटुंबासह गेलंच पाहिजे. मग तुम्ही सुद्धा बुद्ध विहारात जाता का? म्हणे हो. किती वाजता? कोणी म्हणे दहा वाजता, कोणी म्हणे साडेनऊ वाजता, कोणी म्हणे अकरा वाजता. मी म्हटलं याच्यात एक सूत्रता आहे का? म्हणे नाही, आठवड्यातून एक दिवस तर मिळतो, त्याच्यातला एकच तास द्यायचा आहे आम्हाला. मग असं करा ना, बाबासाहेबांची जी वेळ आहे ती प्रमाण ठेवा ना, त्याच वेळेला त्याच वेळेला नऊ वाजून पाच मिनिटांनं सगळ्या बुद्ध विहारातून बुद्धवंदना झालीच पाहिजे. आणि ते मी स्वतः सुरू केलं. कुठे? त्रिरश्मी बुद्धलेणी नाशिक या मुख्य ठिकाणी मी सुरू केलं. मी जितके रविवार होतो तिथे तितक्या रविवारी मी तिथे जात असे आणि नऊ वाजून पाच मिनिटांनी तिथे मी वंदना घेत असे. कोणी येऊ की ना येऊ, काही घेणं देणं नाही. पहिल्या रविवारी भंतेजींना आम्हाला येऊ पण नाही दिलं बा, नऊ वाज नऊ वाजताच वंदना केली. भंतेजींना आम्हाला येऊ द्यायला पाहिजे होतं. मी कोणालाच काही म्हटलं नाही. आणि प्रवचनाच्या शेवटी असं म्हटलं, पुढच्या रविवारी सुद्धा नऊ वाजून पाच मिनिटांनीच वंदना होईल, ज्यांना वेळेवर यायचं आहे त्यांनी यावं आणि नसेल येत तर काही गरज नाही, असं स्पष्ट सांगितलं. मग दुसऱ्या रविवारी जास्त लोक आले आणि आता मात्र दर रविवारी त्या बुद्धलेणीवर बुद्धलेणीवर आणि वेगवेगळ्या बुद्धविहारातून नऊ वाजून पाच मिनिटांनीच वंदना होते. आणि ती सवय आम्ही सुद्धा लावली पाहिजे. कुठे लावली पाहिजे? महामाया बुद्ध विहारात. कोणत्या? शिवाजीनगरच्या. लावली पाहिजे का? लावली पाहिजे का? म्हणा भंतेजी साधू साधू म्हणा ना. हा, लावली पाहिजे, आहे का नाही? आणि अधिष्ठान तशाच प्रकारचं असावं जे आमच्या बापांना आम्हाला सांगितलं. कोण कोण बरेचसे लोक म्हणतात असं की काही काही गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कालबाह्य झालेल्या आहेत. हसायला येते, कीव येते त्याच्या बुद्धीची. बाबासाहेबांनी सांगितलेल्या काही काही गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत. मग मी त्यांना म्हणतो, बदल करणारा जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या कृत्यामध्ये, या कार्यामध्ये, या विधीमध्ये किंवा या व्यवस्थेमध्ये बदल करणारा जो आहे, मग त्यांच्या इतका विद्वान लागेल ना? हा, त्यांच्या इतका विद्वान लागेल ना? तो त्यांच्या इतका विद्वान लाग नसेल तर आम्ही कसा काय बदल स्वीकारावा? आम्ही कोणत्या कोणत्या आधारावर त्यात तो बदल स्वीकारावा? ते काही चालणार नाही. बाबासाहेबांनी सांगितलं तेच आम्ही करणार, आम्ही बाबासाहेबांचे लेकरी आहोत. मग अशा पद्धतीनं कोणी काहीही सांगितलं तरी त्याच्याशी काही घेणं देणं नाही. बाबासाहेबांनी जे आम्हाला सांगितलं ते शंभर टक्के सत्य आहे, योग्य आहे. आणि बाबासाहेबांनी कोणतीही गोष्ट कोणतीही गोष्ट बाबासाहेबांनी फार विचारपूर्वक केलेली आहे. त्याला इतिहास आहे, त्याला इतिहास आहे. आता ही चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी दीक्षा दिली आम्हाला, ते धरली चौदा एप्रिल काढ चौदा ऑक्टोबर काढली असं नाही, ते त्याला इतिहास आहे, इतिहास आहे त्याला. त्याच दिवशी सम्राट अशोकानं शस्त्र टाकून मोगली पुत्त तिस्स यांच्याकडून दीक्षा घेतली आणि बौद्ध धम्माचा स्वीकार केला होता. त्याला म्हणतात अशोका विजयादशमी. हे आहे ते, हे कारण आहे ते. त्या दिवशी योगायोगानं तो दसरा आला होता, आला होता तो योगायोगानं आला होता. वास्तविक दसऱ्याचा आणि विजयादशमीचा काही एक संबंध नाही. हा दिवस जो येतो हा अश्विन पौर्णिमेच्या पाच दिवस अगोदर येतो. त्याच्यामुळे हा जो घोळ आहे हा घोळ अजूनही काही मिटून नाही राहिला. काही लोक चौदा ऑक्टोबरच्या दिवशी जातात, काही लोक दसऱ्याच्या दिवशी जातात, परंतु शेवटपर्यंत वामनराव गोडबोले यांनी अशोका विजयादशमी वेळेवरच केली, त्याच दिवशी केली ज्या दिवशी सम्राट अशोकानं आम्हाला दीक्षा, सम्राट अशोकानं बौद्ध धम्म स्वीकारला होता.
तो अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी आम्हाला शिकायच्या आहेत. बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं तिथे? पंचशील. काय दिलं? पंचशील. आणि त्याच्यानंतर बावीस प्रतिज्ञा, आणि झालो बौद्ध आम्ही. आहे का नाही? पंचशील दिलं आणि बावीस प्रतिज्ञा दिल्या, आम्ही झालो बौद्ध. आहे का नाही? बावीस प्रतिज्ञा दिल्यात बाबासाहेबांनी. मग त्या एकवीस प्रतिज्ञा का नाही दिल्या? त्या तेवीस प्रतिज्ञा का नाही दिल्या? बावीसच का दिल्या? बावीसच्या मागे काय इतिहास आहे? काय इतिहास आहे बावीसच्या मागे? चार आर्य सत्य. कोणते? अष्टांगिक मार्ग. कोणता? आठ आणि चार बारा, दहा पारमिता, बारा आणि दहा बावीस. म्हणून बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या. आणि सगळं तिच्यात आहे. आर्य सत्यही आहे, पारमिताही आहेत आणि अष्टांगिक मार्ग सुद्धा आहे. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्थ आहे, इतिहास आहे. म्हणून त्यांचं जे आहे त्यांच्यामध्ये कोणताही आम्ही बदल करण्याचा आम्हाला कोणताही अधिकार नाही, किती विद्वान असेल तरी. म्हणून जसं आहे तसं आम्ही स्वीकारावं आणि आपल्या घरामध्ये अधिष्ठान हे श्रेष्ठ ठिकाणी असावं. आम्ही दररोज त्रिशरण पंचशील ग्रहण करावं, पंचशीलाचं पालन करावं आणि आपलं जीवन योग्य मार्गाने, नीतिमान मार्गाने, धम्म मार्गावर आरूढ करून निर्वाण पदाकडे जावं. कोणत्या पदाकडे? निर्वाण पदाकडे. निर्वाण पदाकडे जावं. आणि निर्वाण हेच मनुष्य जीवनाचं अंतिम सत्य आहे. एवढंच या प्रसंगी सांगून मी इथंच थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना हिताचा सुखाचा मार्ग.